मंडळी, आत्ताच ट्रॉफिक जाम झालेली आहे सध्या, पूर्ण हवे जाम आहेत सध्या. आणि निश्चितच समोर सुद्धा रांगाच्या रांगा लागलेला दिसतील आणि जाणारे जे वाहन असतील ते सध्या सुरक्षेच्या कारणास्तव आणि रस्ता देण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. घाबरून जाण्याचं कारण नाही, नाहीतर उगेच गैरसमज करसाल.
सहकार्य आहे.
सहकार्य करत आहेत ट्रॉफिक कमी होण्यासाठी.
ट्रॅफिकचं नियोजन.
बांधवांनो, बघू शकता की ट्रॉफिक पूर्ण झालेलं आहे, फुल जाम आहे सध्या. प्रत्येक ठिकाणी मराठा बांधव दिसत आहेत. असंख्य मराठा बांधव या ठिकाणी आलेले दिसत आहेत. रांगाच्या रांगा पाहत असाल तुम्ही. आणि मराठा बांधव तर सध्या अति रस्त्यानंच आहे, गावाकून निघलेला सुद्धा नसेल, काही मंदात आले असतील 10 किलोमीटर, कुठे 20 किलोमीटर. आणि एवढा असंख्य मराठा समाज या रस्त्याने तुम्हाला दिसत असेल. पुन्हा तीच ताकद, पुन्हा जोश, पुन्हा डीजे.
पहा मराठे. ते पोलीसवाले म्हणे तुमची गाडी जाऊ द्या हो. ते बारका.
बघू शकता दादा तुम्ही मराठ्यांची ताकद आगेमौळ. डीजे असतील तालात, सुरात आणि पहिल्यापेक्षा जास्त नियोजन. मग टी-शर्ट्स असेल, सगळ्या तयारीने मराठा बांधव निघालेला आहे. बघू शकता की बांधवांनो, मराठा समाज पुन्हा एकदा मोठ्या ताकदीनिशी या ठिकाणी आलेला दिसत असेल. आणि सरकारने कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला, कितीही बोलण्याचा प्रयत्न केला, तर मराठा समाज हा कधीही थांबत नाही, कधीही थांबला नाही. आज पुन्हा मोठ्या ताकदीनिशी मराठा बांधव हा मोठ्या ताकदीनिशी मुंबईच्या दिशेने बाहेर पडलेला आहे, मुंबईकडे जाणार आहे. तरीही तुम्हीही सुद्धा घरी थांबू नका, कारण तर अस्मितेची आणि मराठा आरक्षण मुलाच्या भवितव्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. परत अशी वेळ, असा टाईम कधीही येणार नाही, म्हणून कोणताही प्रकारचा विचार करू नका. पोलीस प्रशासनसुद्धा मराठा बांधवांना मोठं सहकार्य करत आहे. तर असा असंख्य मराठा समाज तुम्हाला परत एकदा ताकदीनिशी दिसत असेल. मंडळी, हा काही व्हिडिओ लय लांबचा नाही, 1 ते 2 किलोमीटरचा व्हिडिओ आहे. आणि प्रत्येक ठिकाणी असेच आंतरवालीची जागा असेल, बैठक असेल, ज्या ठिकाणी मराठा बांधव थांबलेले होते, आपली सभा झाली होती, त्याही ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा समाज आहेच.
आणि त्यानंतर गोधापट्टा असेल, बीड असेल, पुढचा भाग असेल आणि पुण्याकडला जाणारा भाग असेल, प्रत्येक ठिकाणी मराठा बांधव हा थांबलेला आहे, ठिकठिकाणी थांबलेला दिसत असेल. तर नक्कीच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय. पुन्हा एकदा माहोल, डॅन्स वगैरे दिसत असेल.